आणि आता एक महत्वाची मोठी बातमी. निवडणूक प्रक्रिया संपन्न झाल्याच्या 45 दिवसांनंतर सर्व सीसीटीव्ही, वेबकास्टिंग आणि व्हिडिओ फुटेज नष्ट करण्याचे निर्देश केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेत. नियम बदलांवरून काँग्रेसच्या महाराष्ट्रामधील ज्येष्ठ नेत्यांनी एक वेगळीच शंका उपस्थित केली होती. व्हिडिओ फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवली जात असल्याची शंका केंद्रीय निवडणूक आयोगासंदर्भात व्यक्त करण्यात आलेली होती. या फुटेजचा गैरवापर होत असल्याच्या भीतीनं आयोगानं आपल्या नियमात आता बदल केलेत. निवडणूक प्रक्रिया संपन्न झाल्याच्या 45 दिवसांनंतर सर्व सीसीटीव्ही, वेबकास्टिंग आणि व्हिडिओज हे फुटेजेस नष्ट करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मात्र या कालावधीत निवडणूक निकालाला कोणी न्यायालयामध्ये आव्हान दिलं तर हे फुटेज अधिकाऱ्यांना नष्ट करता येणार नसल्याचे संबंधित निर्देश देताना आयोगानं स्पष्ट केलंय. या नियम बदलांवरून काँग्रेसच्या महाराष्ट्रामधील ज्येष्ठ नेत्यांनी मात्र शंका उपस्थित केलेली आहे. तर काँग्रेसचे आमदार आणि माजी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी मोदी सरकारवर हल्लाबोल केलाय. तर आशिष शेलार यांनी मात्र काँग्रेसला जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
ये तो लोकतांत्रिक व्यवस्था का जो लोग जिस तरह से दुरुपयोग बीजेपी और नरेंद्र मोदी की सरकार कर रही है और उसको जो छुपाना चाहती है, तो दाल में काला है. और लोकतांत्रिक व्यवस्था का दिन दहाड़े खून करने का काम नरेंद्र मोदी की सरकार, बीजेपी और चुनाव आयोग कर रहा है, ये स्पष्ट होता है. और इसलिए ये छुपाने के लिए 45 दिन के अंदर ये सभी जो चुनाव प्रक्रिया की व्यवस्था है वो डिस्ट्रॉय करने के आदेश केंद्रीय चुनाव आयोग ने दिया है.
कुठलीही गोष्ट आली तर रडूबाई रडू, आक्षेप घेऊ, हेच काँग्रेसचं काम आहे, हेच महाविकास आघाडीचं काम आहे. आणि त्यामुळे या सगळ्या व्यक्तींना रडण्यापेक्षा समाज घडण्याकडे लक्ष द्या, घडलेल्या समाजाला पुढे नेण्यामध्ये लक्ष द्या, व्यवस्थांना मजबूत करण्याकडे लक्ष द्या, ही आवश्यकता आहे असं मला वाटतं. निवडणूक आयोगाच्या निर्णयावर ज्यांना मतं मांडायची त्यांनी जरूर मांडावी, पण निवडणूक आयोग का म्हणतंय याचा अभ्यासही करावा, एवढंच माझं मत आहे.